तेसावल्यांचेघर. कोकणातल्या एका लहानशा खेडेगावात वादळी पावसाच्या रात्री एका जुन्या वाड्यात काय घडलं, हे आजही कोणी सांगू शकत नाही. पण ती कहाणी जी वेलाळ आजी सांगायची, ती आज पुन्हा ऐकण्याची वेळ आली आहे. संदीप, एक तरुण आर्किटेक्ट, नुकताच मुंबईहून कोकणात एका वाड्याच्या पुनर्बांधणीसाठी आलाय. देशमुख वाडा, गावाच्या टोकाला असलेला, अठराव्या शतकात बांधलेला एक भव्य पण पडलेला वाडा. गावकऱ्यांच्या मते तो वाडा शापित आहे. गावकरी वामन काका, तिथं जायचं नका हो, रात्री त्या वाड्यात सावल्या फिरतात. कुणाचा तरी बली लागतो दर पावसात. संदीप हसत, काका, शाप वगैरे काही नसतं. मी आर्किटेक्ट आहे, भूतेप्रेतांमध्ये नाही. काम आहे ते करू आणि माघारी जाईन. संदीप त्या वाड्यात एका मदतनीसासह, बाळा नावाचा तरुण गावकरी, राहायला सुरुवात करतो. पहिल्या रात्रीपासूनच विचित्र गोष्टी घडू लागतात. रात्री दोन वाजता पावसाचा जोर वाढतो. संदीप उठून खिडकीकडे जातो. एक सावली दिसते. कुणीतरी बाई पांढऱ्या साडीत झाडामागून त्याच्याकडे बघते. तो दचकतो, डोळे मिटतो, पुन्हा पाहतो, कोणीच नाही. संदीप स्वतःशी, झोपेत काहीही वाटतं, काही नाही ते. पण दुसऱ्या दिवशी बाळा सांगतो, रात्री त्यानेही कुणाचे तरी पावलांचे आवाज ऐकले. बाळा घाबरत, साहेब, माझ्या झोपेत कुणीतरी कुजबुज करत होतं. दार उघड म्हणत होतं. संदीप मात्र ठाम आहे. तो म्हणतो, हल्लूक त्रास होतो जुन्या जागेत. नॉर्मल आहे. संदीपला वाड्यात जुन्या वहीच्या पानांमधून एक डायरी सापडते. त्या डायरीमध्ये लिहिलं आहे, आज चौथी मुलगीही नाहीशी झाली. गावकऱ्यांनी माझ्यावर शाप दिला, पण मी फक्त माझं प्रेम जपायचं काम केलं. ती मला हवी होती. तिचं हसणं, तिचं रूप. आणि तिनं नाही म्हटलं. म्हणूनच. संदीप हादरतो. त्या पानांखाली एका फोटोमध्ये एक सुंदर तरुणी दिसते, काळ्या डोळ्यांची, पांढऱ्या साडीतील. तीच, तीच सावली. तिसऱ्या रात्री बाळा अचानक बेपत्ता होतो. संदीप त्याला शोधायला बाहेर पडतो. झाडांमागून हसण्याचा आवाज येतो. भिजलेला, थरथर करणारा संदीप त्या हसण्यामागे जातो आणि एक क्षणात त्याचं लक्ष वेधून घेतं. त्याच्या समोर ती सावली उभी आहे. डोळे काळेभोर, चेहऱ्यावर वेडसर हास्य. ती हळू आवाजात, तुला इथे कोण पाठवलं? माझ्या आठवणी खोदायला? मला विसरून का चालत नाही? संदीप घाबरून, तू, तू कोण आहेस? ती, जिला या वाड्यात मारलं गेलं. पण मी अजून इथेच आहे. दर पावसात एक नवा बळी घ्यायला. संदीप मागे पळतो, पण तेव्हा त्याला दिसतं, बाळा एका झाडाला उलटा बांधलेला आहे. डोळे मिटलेले, प्राण गेलेले. संदीप कसेबसे गावात पोचतो. पोलिसांना सांगतो, पण गावकरी पोलिसांना काहीच दाखवत नाहीत. गावकऱ्यांच्या मते, जो वाड्यात जातो, त्याला पुन्हा शुद्धीने बाहेर येता येत नाही. संदीप शेवटी वाडा पाडून टाकण्याचा निर्णय घेतो. पण त्या रात्री तोच आवाज पुन्हा ऐकतो. ती, वाडा पाडलास तरी मी तुझ्या मनात राहीन. तुझ्या स्वप्नात, तुझ्या सावलीत. कायमची. कथेच्या शेवटी संदीप मुंबईत परततो, पण दर पावसात त्याला एकच स्वप्न पडतं, पांढऱ्या साडीतली ती बाई त्याच्याकडे बघत हसते.
आणि म्हणते, तूच पुढचा. गावात आजही कोणी त्या वाड्याच्या जमिनीवर पाय ठेवत नाही. आणि म्हणतात, पावसात सावल्या परत येतात, कोणाच्या तरी आठवणी घेऊन. संदीपला त्या घटनेला आता तीन वर्ष झाली. तो परत मुंबईत राहतो, पण अजूनही रात्री झोपेत तोच आवाज, तेच डोळे आणि तोच भयभीत चेहरा बाळाचा. त्या वाड्याचा तो शेवट पाहिला, असं त्याला वाटतं, पण काहीतरी राहिलंय. मुंबई, रात्री रात्रीचे तीन वाजून पाच मिनिटे. संदीप झोपेतून घाबरून उठतो, घामाघूम. स्वप्नातला आवाज हळू पण स्पष्ट. माझं प्रेम अधुरं राहिलं. संदीप, मला मुक्त कर. तो उठतो, डोळे चोळतो. पण त्याच्या खिडकीवर कोणीतरी बोटं ठेवल्याचे पावसाचे ओघळलेले ठसे दिसतात. सहा बोटं. संदीप आता ठरवतो, यावर शेवटचा निकाल लावायचाच. तो जुन्या रेकॉर्ड्स, गावातल्या मंदिराच्या पुजाऱ्याला आणि त्या वाड्याच्या मूळ मालकाच्या कुटुंबाचा शोध घेतो. त्याला समजतं की त्या वाड्याचा मालक राजाभाऊ देशमुख होता. त्याच्या प्रेमात एक गोदीवरची काम करणारी मुलगी राधा होती. पण राजाभाऊंच्या कुटुंबाने त्या मुलीचा अदृश्य खून केला पावसात, त्या झाडाजवळ. ती तिच्या मृत्यूच्या दिवशी पांढऱ्या साडीत होती. आणि तिच्या मृत्यूच्या रात्री तिने एक शपथ घेतली. जोपर्यंत माझं प्रेम स्वीकारलं जात नाही, तोपर्यंत मी इथंच राहीन. सावली बनून. संदीप पुन्हा त्या गावात परततो. आता तो एकटा नाही, त्याच्यासोबत आहे एक झाडफडशा तंत्रज्ञानी श्री. सोमनाथ. सोमनाथ ह्या जागेवर काही जवळून सोडलेलं नाही. तिला बांधून ठेवलेलं आहे. तिचा राग तिला बांधतोय. जर तिला सत्य सांगितलं, तिचं खरं प्रेम समजावून दिलं, तरच ती मुक्त होईल. वाड्याची राखाळ जागा, ओलसर जमिनीत अजूनही काही आलं गेलं वाटतंय. रात्री बारा वाजता त्या झाडाजवळ पूजा सुरू होते. पूजेदरम्यान झाडाखाली एक जुनं टपोरं बांधलेलं बांध उघडलं जातं, त्यात राधाचं कुंकवाचं डिब्ब, एक फोटो आणि तिचं पत्र आहे. पत्र: राजाभाऊ, जर तू खरंच मला ओळखलं असतंस, तर मी तुझ्यासोबत आले असते. पण तू मला नकार दिलास. आणि तुझ्याच घरच्यांनी मला मारलं. मी आता प्रेमातलं रक्षण शोधते. शांती नाही. ते वाचून संदीप जोरात ओरडतो. कारण त्या फोटोमध्ये राधाच्या मागे एक मुलगा उभा आहे, हुबेहूब संदीपसारखा. त्याचा डोळा चमकतो. तो स्वतःच तिचं जुने प्रेम आहे? तिचं अधुरं प्रेम पुन्हा जन्म घेऊन तिच्यापर्यंत आलंय? त्या रात्री, शेवटची पूजा, अंतिम समारंभ. सावली पुन्हा प्रकट होते, अधिक रागात. पावसाचा कोसळता मारा, विजांचे चमकणं आणि संदीपला झाडाशी खेचणं सुरू होतं. राधा, अश्रूंनी, तू का गेला होतास? मला एकटं का ठेवलंस? संदीप गहिवरून, माझं काही लक्षात नव्हतं, पण आज मला जाणवतं, तूच आहेस माझं अपूर्ण प्रेम. त्या क्षणी ती सावली हलकी होते. डोळ्यातले राग संपतात. ती समोर येते, शांतपणे म्हणते, राधा, आता मी मुक्त आहे. पावसात पुन्हा कुणालाच घेणार नाही. ती हवेत विरते. झाडावर एक पांढरी फुलं उमलतात. आणि एक गंध येतो शांततेचा. त्यानंतर त्या गावात पाऊस झाला. पण कोणीच हरवलं नाही. संदीप परत जातो, आता त्याच्या स्वप्नात ती येत नाही. पण एकदा खिडकीतून बाहेर बघताना त्याला पावसात ती हसताना दिसते. माझं प्रेम पूर्ण झालं. राधाचा आत्मा मुक्त झाला, गावात शांती आली आणि संदीप परत आपल्या आयुष्यात व्यस्त झाला.
पण काही प्रश्न अजूनही उत्तरांशिवाय होते. संदीप खरंच राधाचं पुनर्जन्मातलं प्रेम होतं का? त्याने तिच्या आत्म्याला मुक्त केलं, पण स्वतःच्या मनात शांतता मिळवली का? आणि राधा गेली खरोखरच? मुंबई, तीन महिन्यांनंतर. संदीपचं आयुष्य शांत झाल्यासारखं दिसतंय, पण त्याच्या मनात काहीतरी बदल झालाय. रोज सकाळी उठल्यावर त्याला एकच गोष्ट आठवते, तो झाडाजवळचा क्षण आणि तिच्या डोळ्यांतली शांतता. त्याला एक स्वप्न सतत पडतं. एका अज्ञात गावात एक मुलगी पळत येते. हातात लाल फुलं, चेहऱ्यावर ओळखीचं हास्य. आणि ती म्हणते, संदीप, मी परत आले. एका कामासाठी संदीप कोल्हापूरजवळच्या एका गावात जातो. तो तिथं पोचतो आणि तिथल्या हॉटेलमध्ये उतरतो. रात्री बाजारात फेरफटका मारताना त्याला अचानक एक आवाज ऐकू येतो, हसण्याचा. त्याने मागे वळून पाहिलं, एक मुलगी गुलाबी साडीत फुलं विकते. तिचं नाव विचारतो. ती, माझं नाव रेवती. ती दिसायला राधासारखीच आहे, हुबेहूब. डोळे, हास्य, चालणं, सगळं. संदीप घाबरत, तू इथेच राहतेस का? रेवती हसत, इथंच, पण एक वेळ होती जेव्हा मी पावसात हरवले होते. तो हादरतो. काहीतरी तिच्या बोलण्यात ओळखीचं आहे. संदीप रेवतीशी दिवसेंदिवस बोलत राहतो. तिच्या स्वभावात राधाचे गुण आहेत. एक दिवस त्याला ती एका झाडाजवळ घेऊन जाते. झाडाचं खोड जळालेलं, पण त्यावर एक चिन्ह कोरलेलं, आर अधिक एस. रेवती म्हणते, हे कोणीतरी फार वर्षांपूर्वी कोरलंय. कदाचित कोणाचं अपूर्ण प्रेम. संदीपला आता खात्री वाटते, तीच आहे, तीच आत्मा, पण नवा देह. तो तिला विचारतो, संदीप, तुला असं वाटतं का की तुझं आयुष्य अधुरं होतं कधी? रेवती गंभीर, हो, काहीतरी मागे सुटलंय. एक ओळखीचा चेहरा, एक आवाज, एक प्रेम. एक रात्री जोरदार पाऊस कोसळतो. विजा चमकतात. रेवती संदीपकडे येते, डोळे पाणावलेले. रेवती कंपत, माझं डोकं दुखतंय, पण काहीतरी आठवतंय. मी एका वाड्यात होते, तिथे तू होतास. आणि मी गेलो. झाड बाळा. संदीप तिचा हात धरतो. तिच्या डोळ्यात पाणी आहे. ती शुद्ध हरपते. तेव्हा अचानक खिडकी उघडते. थंड वाऱ्याचा झोका घरात येतो आणि एक बाईचा आवाज ऐकू येतो. माझं प्रेम परत आलं, पण यावेळी अधुरं राहणार नाही. रेवती शुद्धीवर येते. आता तिची नजर संदीपवर ठाम आहे. रेवती, माझं नाव रेवती आहे, पण आत कुठेतरी मी राधा आहे. तूच होतास माझा शेवटचा श्वास, आणि तूच आहेस माझा पहिला पुनर्जन्म. ते दोघं पुन्हा त्या झाडाजवळ जातात, आता फुलांनी सजलेलं. संदीप तिच्या हातात तोच कुंकवाचं डिब्बा आणि फोटो ठेवतो, जो त्याने राखून ठेवला होता. संदीप, हे तुझं आहे, पुन्हा तुझं. ते दोघं एकमेकांच्या मिठीत येतात आणि त्या झाडावर एक नवीन ओळ कोरली जाते. आर आणि एस, पुन्हा एकदा, पुन्हा जन्म. गावात एक नवीन घर उभं राहतं. संदीप आणि रेवती तिथं राहू लागतात. ते घर वाडा नाही, पण प्रेमाचं मंदिर आहे. राधाचं प्रेम आता रेवतीच्या रूपात संदीपच्या जीवनात पूर्ण झालंय. पावसात आता सावल्या नाहीत, फक्त आठवणी आणि शांत हसणं.